तुम लोग खा लो.
तुझ्या घाल नको जबर. ते ते लावू नको.
चलो. मित्रांनो, हे ओरिजिनल खेकाड, हे बघा क्वालिटी. सरळ वरची वरची कपडे दाखव.
निगोर एवढी एवढी पहिल्या होत्या.
आता काय नाही.
अजून कोणाकडे आहे ते अजून आहे कोणाकडे तरी
आणि नदीत पण या बघ.
जरा हल्ला तर मला विचार.
इकडे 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 बघूया.
दाखव त्याला. आता तुला वाटेल की हा अटॅच केलेला भाला आहे वसवीला.
आकाशने भाला बनवला नाही मजबूत. अक्षय पाटील नाही, आकाश पाटीलने भाला बनवला नाही.
बघ हलल.
हो जाम.
हे ना आत्ता कशा आता ही वसवी आणि हे नाही ना, ही वसवी आणि हे जॉईंट असतं आत्ताच्या याला.
ओली आहे ना आणि मेन ओली आहे ना ही उद्या.
हे जुन्यातली आहे. याला कसं माहिती पुढं भेटणार का निगडीच्या यालाच लागते.
उद्या ही सुकली ना गाठी तर जाम होईल हा हे.
सुकली तर जामच होणार ते.
सगळे सायंटिस्ट आहेत इथं.
सुकली ना सायंटिस्ट बनवलंयच बघ. असं वाटतंय की एटेज आहे तो.
होय
ह्याला कलर काढून काहीतरी घ्यायचा.
होय
हा एटेज आहे असं वाटत
बरं केलं ना.
होय होय.
नाही बनवलाय तो.
सारखा पडायचा रे.
मग
बरोबर.
कोण पण न्यायचं ना.
म्हणजे एक काम कर, ह्याला वर बिल्डिंग तरी मारून घे वसवीला आणि ह्याला, म्हणजे डायरेक्ट.
मग ते हे भीती वाटते.
मासेमारीचाच आहे. आम्ही कांडाळ लावली होती दुपारी, तर आता कांडाळ लावली ती पण काढायची आणि मासेमारी पण करायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Thank you. Rupesh आणि विकास येतोय, त्याची वाट बघतोय आम्ही. आमचे इंदुलकर आहेत उद्योजक, त्यांनी आम्हाला अनिल इंदुलकर मुरातले, त्यांनी ही बॅटरी दिली. त्या बॅटरीच्या साहाय्यानं मासेमारी करायची. बघूया ही बॅटरी किती साथ देते ती. हे बघा.
असू देत ना.
बंद करायची. चला, विकास पण आलाय, सर्व झाले. आपली बॅटरी घेतली,
बॅटरी घ्या तुम्ही. हो, ती बॅटरी नको आहे.
ती कशाला बॅटरी हवे?
सोलर घेतला. भिजलो ही तरी घालू घरात थंडी लागली.
प्रकाश भारी आहे रे आता.
काय करू ते समजून काढू.
तर मित्रांनो हे बघा, 3 2 5 आणि मी 1 6, 6 जण आलोय नदीवर.
भिजल्याच्या नंतर घातलंस ना तुला थंडी नाही लागणार.
बघूया कांडाळ लावली आहे ती पहिले बघायची आहे आणि नंतर मासेमारी चालू करणार आहे.
नाही, कांदाचा काय विषय नाही. कांदा आपण सकाळी काढू नाही तर उद्या काढू.
नको आता काढूया नंतर.
ठेवायची कुठं कांदा ती? काय करायचं आहे जाऊन दे.
कांडाळ ठेवायची गाडीजवळ.
कांदा अशा किती आपण आणू कांडाळी.
हां, बंटीबाई म्हणतात कांडाळ नको काढूया, बघूया काय म्हणतोय तो. कंटिन्यू राहा मित्रांनो.
कांदा कांदा काय सांगितलं घोरप्याला द्यायला कांदा सांगितलं ना.
मित्रांनो आलेलो आहोत आम्ही नदीमध्ये.
आता बघ मळी केवढा.
नको नको, मध्येच नको घुसू.
मध्येच नको घुसरे
येऊ बाहेर. खाली जायचं, इथनंच जायचं ना वर.
पण फायदे खालून ना असं बरं आहे.
खालून. तर मित्रांनो दुपारी कांडाळ लावली होती, दुपारची कांडाळ लावली होती.
हे बघा, मळी भेटला बघ.
हा बघूया, दाखव.
हे बघा, शेंगा.
तर आम्ही 2 तासानंतर म्हणजे संध्याकाळवर कांडाळ लावली होती.
हे बघा, शेंगा लागले.
शेंगाळे लागले बघूया. हो, मोठी लागले.
पकडा या.
आता माझ्या हातात एका हातात बॅटरी, एका हातात मोबाईल आहे. चौकस काढ. उद्या सकाळी काढायला हवी ती. पुढे लागला ते मासा वाटतं.
सांगतो
पुढं मार बॅटरी. हां, लागलेत लागलेत.
लागले. राहू देत का ह्याच्यातच,
हां, राहून दे.
नंतर काढू.
तर मित्रांनो, हे बघा कांडाळ
कांदा आहे कामाची.
कामाची आहे. काय एकच लागलाय?
ते आहे पुढं पण आहे, ते पुढं पण लागले. ते बघा, ते काय, ते बघा.
हां, हे बघा इथे एक शेंगाळी आहे, तर पुढे एक लागलेत. बघूया.
थांबा हे.
चौकस गुंडाळ गुंडाळ ठेवतो म्हणजे तर ती काढून घेऊन जायची. आयडिया मिळाली कधी लावायची काय रे.
आयडिया भेटली आणि मस्त हे लावता येईल कांदा कुठेतरी.
सुरुवात होती ही. गुंडाळून ठेवलेली आहे. काय मासे किती आहेत रे त्याच्यात?
आहे 4-5 लागलेत.
4-5 आहेत. हा एक आणि
नाही का इथं आहे ते बुरजे का आतमध्ये.
2-3 मासे लागले. ते गुंडाळून ठेवतोय आणि मासेमारी नदीत जातोय मासेमारी करायला.
चला चला, हे आता पकडायची कोणी
चला तिथं ठेव आणि मासेमारून झाल्याच्या नंतर तिथं नेऊया आपण. आडवी
गेली वाटतं.
नाही रे.
तू पाणी गुडुळी झाला तरी.
थांब थांब,
चेपलीस काय दिला?
हे सरकलं रे.
हा
दगड आतमध्ये दगड आहे ना. थांब थांब, इथं असणार ती.
धर.
तिकडे मला
तशी थांबणार नाही ती, ती पळाली असेल 80त.
ते ठेव तिकडे, विशाल ठेवला का?
डेंजर आहे. बघ, दाखव दाखव. खतरनाक मुळे आहे.
ही बघ, ही बघ काढवी, ही बघ, ही बघ पागरा टाक. ही बघ, दिसत नाही. हे बघ काय बारीक आहे.
अरे विशाल भाला मार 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 विशाल. बारके आहे पाग लावड्या त्याच्यात पागडा कसा टाकणार?
पागरा टाक ना.
तिकडं भाला आहे ना, दाखव.
हे याच
बंडी भाल्यानं मार ना.
आता एवढे गेले आत, ती दगडात गेले.
आत कसे थांब जरा, येतोय बाहेर बघ.
वात आहे रे, वात आहे रे. तुझ्याकडे नको जबर.
बरोबर मारायला.
चल लय त्याला मोठे गेले चल.
थांब, अरे थांब ना जरा भांड्या.
बघे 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 दाखव.
हे बघा.
ह्याची चांगली अगदी व्हिडिओ काढ.
अरे हो.
बरं झालं, बरं झालं, बरं झालं. जरा जिरून दे.
पिशवी बांगडा.
काडवी भेटली बाबा एक.
100%.
हा भेटतील भेटतील. ते बरोबर मार, परफेक्ट.
हा भेटली भेटली, चल ये.
भेटली?
थांब थांब, आधी थांब, आधी थांब, पाणी घालू नको, थांब 2 मिनिटं थांब.
गेली.
काय गेली?
गेली.
भाला चुकला त्याचा,
नाही नाही, बघ जरा.
भाडा बरोबर मागं मारला मारा.
च्या
भाला माग बसला,
गडबड नाही करायची रे.
गडबड म्हणजे गेली ती.
भाला चुकून माग बसला त्याच्यात.
च्या.
असू दे बात.
आता आरामात दे, मी मारतो.
हे बघ, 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 समोर दिसते बघ अगदी.
विशाल
थांब, दगडात आहे, दगडात आहे.
थांब, दगडाखाली गेले.
पाण्यावर नको, थांब.
ती बघ, ती बघ
ती बघ पुढे गेली, पुढे
गेली
गेली, ती बघ गेली पुढं.
गेली, तर पुढे गेली.
ती बघ, हा गेली बघ. हा, गेली बघ, मार.
मार.
हा भेटली भेटली.
भेटली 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 भेटली, 101%, 101% भेटली.
ओके
हा?
भेटली.
बॅटरी भेटायला
नाही नाही
हा बिजा.
बंटी
नाही नाही आहे, नाही आहे तिथं, नाही आहे.
अरे भेटली काय आहे? तू कशी काय काढली आधी बघ, आधी हे कसं काढतो तू
नव्हती त्याच्यात, त्याच्यातच नव्हती.
अरे आठवण दाबून ठेवली होती मी.
दाबून कशी? ही लाईट आणले ना ती जबरदस्त आहे. अशी लाईट पाहिजे. गॅसबत्ती झक मारते ना, दाखवणारा आकाश.
त्याच्यापेक्षा जबरदस्त.
गॅसबत्ती जबरदस्त आहे ना ती.
हो हो.
असा खतरनाक मासा पाहिजे. बघूया, दाखवतो रे.
माशाला गेल्यावर जास्त बोलायचं पण नाही.
माशाला गेल्यावर जास्त बोलायचं नाही म्हणतोय आकाश.
अरे आवाजान मासा येतो,
मासा येतोय मित्रांनो, हे बघा आकाशने डायरेक्ट ती मोठी लाईटच आणली आहे गॅस बत्तीसारखी.
माशाला पोवायला आणि पुढचं सांगितलंय. फिश नाही. आता बघ कशी सिस्टम मध्ये चालला पाहिजे बघ, टाकी व्यवस्थित मासा मारता ना. हा बघ तू याच्यावर टाक,
कोण सर? हा व्हायचा बघ, दगडात बघ शिरप्या.
हे पकड दोन बारीक सारीक जेवढा पागरात मिळेल तेवढा पकडा.
हा असं चला, असं चला.
मग असं सिस्टम मध्ये झाला ना.
ह्याचं आला शिरप्या.
हा बघ शिंपण सोडला नाही तो.
तिकडं काय केला नाही विशालने? काय अरे हे बघ, हे काडवी मारला नाही ना.
थांब थांब आलो, थांब थांब आलो, थांब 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 थांब
ये लवकर आता पागरं सरळ टाका, मोठी आहे काडवी, पागडं सरळ टाक.
कुठं?
थांब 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 थांब, ए नको, थांब थांब ना.
थांब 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 थांब.
बघ अगोदर हातात पकड.
तोंड पकडा व्यवस्थित, सुटली ना मग बघ. तोंड पकड, शेपटी पकडशील.
भेटले ना?
हा सोड सोड सोड.
नक्की
हा
नक्की अडकले चांगली ती, खचून अडकले. आई झोली अडकले, पण भाळा मजबूत आहे ना, बनवलेला भाळा आकाशने तो काय ते पिशवी घे.
चांगले व्यवस्थित
हा बघूया.
टाक त्याच्यात.
ए सो.
खतरनाक आहे, खतरनाक वाम आहे.
भाला बनाने वाला ये आदमी है कैसा,
आदमी हिरा आहे रे.
सवाड
वो पहला आदमी जिसने बनाया था ना, वो क्या होने वाला था भाले का?
ए, सावकाश सावकाश सावकाश.
रांड
भाला उधर ही रखता, डंडा लेके घर में जाना पड़ेगा.
रांडी इकडे दाखव ना
ए दाखव दाखव दाखव, तो टाकू दे सरळ आत,
ही तुझी नाटकं मला आवडत नाही.
काय लाव.
पागरं टाकताना तुला समजतं काडवी कसं टाकायचं नाही?
आत पण टाक.
पागरं झाट सोडील काय, ह्याला कानास लागला असेल काडवीच्या, सुटणारच नाही रे.
उचललंय ना, झटकव ना जरा. गेली झटकव.
गेली दाखव खाली.
हा बाय, थांब थांब थांब, बघ ह्याला बघ, पागरेवाल्यापेक्षा बॅटरी दाखवण्याची नजर चांगली पाहिजे.
मोठा आहे रे.
मिलाने सरळ काढा.
हां,
ही पहिली बंटी पकड, डेंग मोडून पिशवीत टाक.
एका ठिकाणी किती आहेत? हे बघ पुढं पण आहेत.
ती बघ, ती बघ गेली, ती बघ गेली, पाय खाली बघ.
थांब थांब थांब, व्यवस्थित व्यवस्थित थांब थांब ना. ती बघ, ए पाहिजे पाहिजे, ती बघ गेली.
पाहिजे पाहिजे, ते जाऊ दे.
आणि
चल ही ह्या पकड.
त्या पकड दोन. थांबा थांब,
काय रे, ह्याने काय तरी टाकलेलं आहे.
काहीतरी टाकलेला आहे. हा बाबा सोडला. श्री मला वाटलेलं ते हा
अरे
काय माणूस.
घाण करणारच.
थांब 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 जरा,
एक किरवी सोडला. थांब थांब, काय चांगल्या हातात आली किरवी सोडला.
चल इकडे दाखव.
चल हे दाखवून काय करा.
हे पकड.
ती पण सोडला.
ए
काय
खरं नाही, डुबून मासेमारी करतो. इकडे दाखव रे जरा बंटीकडं. अरे भेटला? हा बघ, बघ पुढं.
ए बॅटरी पुढे, बॅटरी पुढे. काय पागरं टाकाय यायचं नको तुला. हॅलो, गेला तो मासा, मला माहिती आहे ना.
नाही नाही काढला ना, बघूया.
काय गेला याला मागासपासून मी मारलं नाही मासं की इकडे दाखव.
इकडे दाखव.
ह्याची व्हिडिओ आधी दाखवू. 17व्या काय ती एक एक मासा मारले समजतं ना माणसाला व्हिडिओ बघणार
तर मी सांगितले की दाखव म्हणून.
एक मासा काय रे.
नाही ते का. जर आम्ही कचरा पकडतो ते आमच्या व्हिडिओ काय लांबनच काढतो तो असा. थांब थांब थांब, इकडं बघ. आता आता हे आता लय शायनिंग दाखवलं बघा, म्हणून मला राग येतो त्याचा. ॲटिट्यूड लय.
ऐकून ऐकून घेतो, मारेल तुला.
मला काय मारी, मी डोसक्यात बॅटरी घाली.
तर हे बघा, पाण्यातून वाफा येत आहेत, म्हणजे धूर येतोय पाण्यातून. मित्रांनो थंडी जोरात आहे,
हा अशी बॅटरी.
गार आहे, थंडी आहे जोरात. आणि ह्या वाफा बघा, ह्या वाफा आहेत, एवढी थंडी आहे, बाष्पीभवन होत आहे म्हणजे.
चल पुढे जायचं ना,
पुढं कुठं? चला पुढं तुम्ही.
एकत्र जाऊया असं काय करतो. चल बस झाला, जाऊया आणि पुढे जाऊया.
हो चला जाऊया वरती. बस झालं कुठे एवढी साईड आलो मग उद्यापासून येऊ नका इकडं. आम्ही येणार, तुम्ही नको.
अरे हा दम देतोय, येऊ नका म्हणतो.
बट्टी थांब जरा, धीर घे ना जरा.
आजचे व्हिडिओ बनवले रुपया रुपयाला घे रे, रुपया लय वेळा घेतला नाही.
जरा थंडी वाजायला लागली.
व्हिडिओ काय अरे हे तरी घे ना जरा.
तू कशा पकड.
चल चल. या प्रकार दिसतोय
स्टार्ट केला नाही, स्टार्ट केला नाही, बोल.
ते चालू आहे ना झालं.
मित्रांनो. थंडी लय जोरात वाजायला लागले, त्याच्यामुळे आम्ही आता निघूया.
थंडी काय करायचं?
तर मित्रांनो
आपण जाताना व्हिडिओ करतो, बोल नका.
हे बघा मित्रांनो, त्या दिवशी ना थंडी जोरात होती, त्यामुळं आम्ही सर्व पॅकअप करून निघालो आणि कंटिन्यू मी दुसरा व्हिडिओ कनेक्ट करून टाकतोय,
ते बाबा लावू नको.
साईडला फेक हे
आकाश मला
तो पण व्हिडिओ बघा.
असं भाऊ बसा पड्या, भाऊ बसा मागं.
आणि आता किती मासे मिळाले ते पण मी तुम्हाला दाखवतो.
मागं घे, टी शर्ट भिजवू नको, चड्डी भिजले ती भिजले.
नाही बसणार आहे ते बुवाला तिकडं मागं आहे.
बॅटरी पण करा पहिले.
थांब, बोलू नको,
चल
बोल.
चलो
ते बरोबर नाही आले, बरोबर मी बॅटरी बंद करतो.
मित्रांनो, त्या दिवशी आम्हाला एवढे मासे मिळाले. हे बघा, हे बघा, एवढे मासे मिळाले.
अरे काडवी चांगली आहे.
तर मित्रांनो, आम्ही दुसऱ्या दिवशी दुसऱ्या ठिकाणी गेलो, दुसरी जागा होती. तर तो व्हिडिओ मी कंटिन्यू टाकतो मित्रांनो, तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. चला मग हा व्हिडिओ बघा. बॅटरीवर थांबतायत, संत गतीने मासेमारी चालू आहे मित्रांनो. तो बघ पुढं दिसला, दिसला काय?
पाणी
पाणी खूप आहे, चौकात भेटला.
बंद की
अरे मासा पण आहे बाजूला,
असू दे, ते रुपये घे. घे सावरूळ आहे, काळा काळा पकड ना.
पकड.
आता काय जातो आला थांबा, मोडू नका.
दिसला. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवात झालेली आहे चांगली.
पकड बसतो. थांब बघूया किती काढले.
2-3 आहेत काय
दिसत नाहीत पण. हो, दोन
पकडच पाहिजे काय?
भेटला. ह्याच्यापेक्षा मोठा आहे.
तो खवळा आहे तो.
आणला सगळ्यातच पकडा.
काय आहे रे ते?
काय माहिती.
कुठला आहे मासा? तोंड दाखव, तोंड त्याचा, तोंड दाखव ना, दाखव तोंड. अरे बापरे, कोणता मासा आहे काय माहिती. ठेव ठेव. ओरिजिनल आहे
काळा आहे ना.
हे, ओरिजिनल खेकड दाखव सर. मित्रांनो, हे ओरिजिनल खेकाड, हे बघा क्वालिटी. सरळ वरची वरची कपडी दाखव. हां मित्रांनो, आता पॅकअप झालं, बंद. चाललोय मित्रांनो परतीचा प्रवास.
आता मला वळाय तरी लागेल, मला वळाय आता नाही.
बघा.
हां,
रुपेश, लाईट अशी कर पाठीमागं. हे बघा, ही फ्लॅश लाईट आणलेली होती, लाईट मोठी आणली होती. चला, पॅकअप झाला.
आणि सावकाश चला समीत ना, गडबड नाही.
तुम्ही आता बाय
नाही, मी थांबतो इथं. मित्रांनो, आता जाण्याची तयारी. किती मासे मिळाले तुम्ही दाखवतो. जास्त मिळाले नाहीत. रात्रीचे 11:30 वाजले आहेत.
एक तासामध्ये बरोबर भेटले.
एक तास आपण 10ला आलो ना, 10, 10:30ला आलो, 11:30 वाजलेले आहेत.
हां
चला चले, चल बस गाडीवर.
चला.
तर मित्रांनो, आम्हाला बघा एवढे मासे मिळाले
हो का? भारी.
हो तू
काका, तुमच्याकडे वॉटर कलर आहे?
बघा. वता
रो बाप, तुम्हाला थंडी नाही वाजत?
नाही थांबा, अजून भाड्याच्या
अजून आणला?
दिसतंय, एवढे मिळाले. Quality fish. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथेच संपवतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.
थंडी वाजते.
एक ह्यान जा, ह्याला ठेवाय. हे तुम्हाला काय पेचून द्यायचं आहे काय?
तुम्हाला न्यायचं असलं.
नाही, राहून दे, ते करतील ते काय ते.
ते खेकडे नाही मी नेते. करतील कधी यायला पाहिजे ना देव.
तुम लोग खा लो.
आम्ही जाणार उद्या. उद्या बुधवार आहे ना, परवा दिवशी जायचं आहे.
कुठं?
चला.
उद्या.